नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन इलय. तर आज मी तुमका दाखवतले घरच्या घरी सुगंधी अशी कस्तुरी मेथी कशी बनवायची ती आज तुमका दाखवतले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. ही असा ही बघा बारीक मेथी. घराच्या बाजूक कुंडी असतात त्याच्यात जरी टाकला तरी तुम्ही कस्तुरी मेथी बनवू शकता. आणि बाजारात जी मेथी येता ती वेगळी असता, ती मी तुमका पुढे व्हिडिओमध्ये सांगतले. तर ही मी मेथी काढून घेते. ह्या मेथीक ना आमच्याकडे मेथीचो रव बोलतात आणि काय काय ठिकाणी एका बारीक मेथीची भाजी बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात ह्या मेथीची भाजी तर कमेंट करून नक्की सांगा. तर हय मी बारीक मेथी काढून घेतली ही बघा. आता ही मेथी आपण चांगली धुवून घेऊया पाण्याखाली. जोपर्यंत माती जात नाही तोपर्यंत ही चांगली मेथी धुवून घ्यायची. हे बघा अशी धुवून घ्यायची मेथी. हे बघा मी 6 वेळा भाजी धुतले तेव्हा पाणी बघा एकदम स्वच्छ इला खाली, म्हणजे आपली मेथीच्या भाजीत माती अजिबात नाही आहे. तर अशी मी ही 7 ते 8 वेळा मी ही भाजी धुवून घेतले. आता ही भाजी एका चाळणीत ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं पाणी जे असता तर निघून जाता. आता मी हय फडको घेतलंय त्याच्यावर ही भाजी मी टाकून घेते अशी. आता ही भाजी आपण उन्हात सुकून घेऊया. ही बघा ही मेथी सुकत घालताना एकदम पातळ घालायची. जर तुम्ही ही मेथी जाड जाड अशी घातलात तर ही मेथी सुकूक भरपूर दिवस लागतात. किती पातळ टाकले ती बघा, अशी टाकायची. हय बघा ही मेथी मी सकाळी टाकलेलं आहे आणि संध्याकाळी ही मेथी बघा किती बावली आहे ती, म्हणून घालताना एकदम पातळ घालायची. हे बघा आता ही मी एका ताटात काढून घेते, नाहीतर कशी हवेने उडून जातली. ही मेथी मी ताटात काढून 2 दिवस सुकून घेते. ही बघा हे मी 2 दिवस म्हणजे 3 दिवस सुकून घेतलंय. किती कुरकुरीत झाली आहे बघा. हे बघा आवाज ऐका तुम्ही. आणि जर ही तुम्ही संध्याकाळपर्यंत अशीच ठेवलात तर ही परत शेळातली. जेव्हा कडक ऊन असतात तेव्हाच ही काढायची आणि थंड झाली का पॅक बंद करून ठेवायची. अशी जर तुम्ही घरच्या घरी मेथी सुकून ठेवलात, जी लहान मुलं मेथी खात नाही ना, कारण त्यांना कडू लागतं मेथी, मग काय आपण करायचं, अशी मेथी सुकवायची आणि लहान मुलांच्या जेवणात वापरायची. म्हणजे भातात टाकू शकतास तुम्ही, डाळीत टाकू शकतास, कशात पण तुम्ही ही भाजी टाकू शकतास.
आता मी तुमका दाखवतले जी बाजारात मेथी येता ना मोठी, त्याची कस्तुरी मेथी कशी बनवायची ती आज तुमका दाखवतले. तर हे बघा, मी ही मेथी बाजारातनं आणलेलं आहे. ही मेथी मी साफ केलं आहे आणि चांगली धुवून घेतलं आहे. हे बघा, आता मी त्याची पाना पाना काढून घेते. ह्याच्यात आपण देठ घ्यायचे नाही, कारण देठ हे सुकत नाहीत, म्हणून ह्या भाजीची फक्त पाना पाना कुटून घ्यायची. हे बघा, अशी फक्त कोवळी पाना घ्यायची, देठ घ्यायचे नाही. हे देठ काय करायचे तुमका सांगते. आता हे देठ उरलेत ना, ते काय करायचे, देठ ह्याची भाजी करायची. मी थोडीशी भाजी ठेवलेले आहे, म्हणजे हे देठ आपण त्या भाजीत कापून घालू शकतो, म्हणजे आपले देठके पण फुकट जात नाही. तर हे बघा, अशी मी ही सगळी पाना घेतले. आता ही मी चांगली धुवून घेतलेले आहे साफ करूच्या आधी. आता ही मी उन्हात सुकत घालते पाना. हे बघा, अहो मी ही पाना सुकत घातलंय, एकदम पातळ घालायची. तर हय बघा, मी ही मेथी सकाळी घातलेलं आहे, संध्याकाळी बघा किती बावली आहे ती. आता ही मेथी मी एका ताटात काढून घेते. तुम्ही अशीच ओढण्यावर सुकवलात तरी चालात. मी ही काढून घेते, कशी हवा असल्यामुळे ते उडतात. हे बघा, ही मेथी चांगली सुकली आहे. 3 दिवसच सुकवायची, जास्त सुकवायची नाही, नाहीतर वास त्याचो निघून जाता. हे बघा, तर आपण अशी घरच्या घरी सुगंधी कस्तुरी मेथी बनवू शकतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. जर तुम्ही ही रेसिपी बनवलात तर त्याचो फोटो काढून शेअर करूक विसरू नका. तर अशा पद्धतीने बनवा घरच्या घरी सुगंधित अशी कस्तुरी मेथी. जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.